नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण इयत्ता 8वीच्या शिष्यवृत्ती परीक्षा NMMS MTS परीक्षेमध्ये अत्यंत महत्त्वाचा बुद्धिमत्तेच्या पेपरमधील एक भाग पाहणार आहोत, तो म्हणजे संख्या श्रेणी आणि संख्या मालिका. कालच्या व्हिडिओमध्ये देखील आपण संख्या श्रेणी आणि संख्या मालिकेतील काही उदाहरणं पाहिली होती. आजचा संख्या श्रेणी आणि संख्या मालिकेच्या व्हिडिओचा आजचा भाग क्रमांक 2 आहे. तर चला आपण घेऊयात संख्या श्रेणी आणि संख्या मालिका भाग 2 मधील काही उदाहरणे. चला पाहूयात. विद्यार्थी मित्रांनो, चला आपण संख्या श्रेणीतील आज भाग 2 मध्ये येऊयात. काल आपण संख्या श्रेणीतील काही उदाहरणं पाहिली होती. आता आपण क्रमागत पुढे असणारी काही उदाहरणे पाहूयात. संख्या श्रेणी भाग 2 मध्ये 7व्या क्रमांकाचा आपण या ठिकाणी ही संख्या मालिका, ही संख्या श्रेणी या ठिकाणी पाहणार आहोत. तर 7व्या क्रमांकाच्या या संख्या मालिकेमध्ये असणाऱ्या संख्या आपण या ठिकाणी पाहूयात. 2, 0, 5, 3, प्रश्नचिन्ह, 8, 17, 15, 26 आणि 24. आता या संपूर्ण संख्या मालिकेमध्ये आपल्याला प्रश्नचिन्हाच्या जागी कुठली संख्या येते हे उत्तर आपल्याला शोधायचं आहे. साहजिकच दिलेल्या पर्यायापैकी एक उत्तर त्या प्रश्नचिन्हाच्या जागी येणार आहे. तर पर्याय अशा पद्धतीचे आहेत की पर्याय क्रमांक 1 आहे 12, 2 आहे 10, 3 आहे 8 आणि 4 आहे 6. तर आपण पाहूयात की या संख्या मालिकेमध्ये प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येते. तर आता आपण या संख्या मालिकेतील काही संख्यांकडे थोडं काळजीपूर्वक जर या ठिकाणी पाहिलं तर आपण एक आड एक या संख्यांचा आपण संबंध लावून बघूयात की एक आड एक संख्या, पहिली संख्या आहे 2, त्यानंतर एक आड एक संख्या येणारी आहे ती आहे 5, 5च्या नंतर येईल ती आहे प्रश्नचिन्ह, प्रश्नचिन्हाच्या नंतर येणारी आहे 17, 17च्या नंतर आहे 26. आता 2च्या नंतर असणारी संख्या आहे 0, 0च्या नंतर एक आड येणारी आहे 3, त्यानंतर 3च्या नंतर एक आड एक येणारी आहे 8, 8च्या नंतर एक आड येणारी आहे 15 आणि 15च्या नंतर एक आड एक येणारी आहे संख्या ती आहे 24. आता आपण काय करूयात की अगोदर 0 पासून एक आड येणाऱ्या संख्येचा आपण या ठिकाणी काय सहसंबंध आहे ते पाहूयात. 0 पासून ते पुढे एक आड एक येणाऱ्या संख्यांचा काय सहसंबंध आहे तो आपण या ठिकाणी पाहूयात. तर आपण बघूयात की 0 अधिक 3 केलेले आहे तर या ठिकाणी 3 उत्तर आलेलं आहे. त्यानंतर 3 मध्ये आपण या ठिकाणी 5 ॲड केले तर या ठिकाणी आलेले आहेत 8. त्यानंतर 8मध्ये 7 ॲड केले तर ते येत आहेत 15 आणि 15मध्ये जर आपण 9 या ठिकाणी ॲड केले तर ते येत आहेत 24. म्हणजे या ठिकाणी आपण जर पाहिलं थोडंसं काळजीपूर्वक तर एक आड एक येणाऱ्या संख्यांमध्ये आपण या ठिकाणी क्रमागत येणाऱ्या विषम संख्या या ठिकाणी आपण ॲड केलेल्या या ठिकाणी दिसून येत आहेत. म्हणजे या ठिकाणी 0 अधिक 3 केले तर 3 येत आहेत. आता त्यानंतर 3 नंतर येणारी जी काही विषम क्रमागत संख्या आहे ती आहे 5. 3मध्ये 5 ॲड केले तर 8 आलेले आहेत. 5 नंतर क्रमागत येणारी जी काही विषम संख्या आहे ती आहे 7, म्हणजे 8मध्ये 7 ॲड केले तर ते आलेले आहेत 15. आणि 17 नंतर येणारी जी काही क्रमागत विषम संख्या आहे ती 9, तर 15मध्ये 9 ॲड केल्यानंतर ते उत्तर आलेलं आहे 24. तर तशाच पद्धतीचा क्रम आता आपण या ठिकाणी लावू शकतो. तर 2 अधिक 3 या ठिकाणी ॲड केले तर ते आलेले आहेत 5. आता 3च्या नंतर क्रमागत येणारी जी काही विषम संख्या आहे ती आहे 5, म्हणजे 5मध्ये जर आपण 5 या ठिकाणी ॲड केले तर या ठिकाणी साहजिकच प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी जी काही संख्या आहे ती आहे 10. परंतु पुढे हा क्रम लागतोय का तो आपण एकदा बघूयात. तर 10मध्ये आता आपल्याला 5च्या नंतर क्रमागत येणारी जी काही विषम संख्या आहे ती जर आपण या ठिकाणी ॲड केली तर साहजिकच आपलं उत्तर बरोबर या ठिकाणी 17 आलेलं आहे. आणि त्यानंतर 7च्या नंतर क्रमागत येणारी जी काही विषम संख्या आहे ती आहे 9, म्हणजे 17मध्ये 9 ॲड केले तर आपलं उत्तर बरोबर या ठिकाणी 26 येत आहे. म्हणजे आपण अशा पद्धतीने हा जर एक आड एक येणाऱ्या संख्येमध्ये जर क्रमाने येणाऱ्या विषम संख्या जर ॲड केल्या तर ही संख्या मालिका या ठिकाणी बरोबर येते. म्हणजे प्रश्नचिन्हाच्या जागी येणारं जे उत्तर आहे ते आहे 10 आणि 10 हा जो काही पर्याय क्रमांक आहे तो आहे 2, म्हणजे येणारं उत्तर आहे 10 आणि पर्याय क्रमांक आहे त्याचा 2. विद्यार्थी मित्रांनो, पुढील उदाहरण आपण या ठिकाणी बघूयात. 8व्या क्रमांकाचं उदाहरण आहे आणि त्यामध्ये संख्या मालिका आपल्याला अशा पद्धतीने दिलेली आहे. संख्या मालिकेतील असणारी जी काही संख्या ज्या काही आहेत, जे काही अंक आहेत ते आपण या ठिकाणी बघूयात. या संख्या मालिकेमध्ये असलेल्या संख्या आहेत 1, 2, 2, 5, प्रश्नचिन्ह, 10, 4, 17 आणि 5. आता या संख्या मालिकेमध्ये प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येणार आहे तर खाली जे दिलेले पर्याय आहेत साहजिकच त्या चारही पर्यायापैकी एक संख्या या प्रश्नचिन्हाच्या जागी येईल. पर्याय क्रमांक 1 आहे 1, 2 आहे 2, 3 आहे 3 आणि 4 आहे 4. आता आपण या ठिकाणी या संख्या मालिकेमध्ये असणाऱ्या संख्यांचा काय सहसंबंध आहे तो आपण या ठिकाणी बघूयात. तर आपण या ठिकाणी या संख्या मालिकेमध्ये देखील आपण एक आड एक या संख्यांचा सहसंबंध काय येतो तो आपण या ठिकाणी बघूयात. तर आपण या ठिकाणी 1 आणि 1च्या नंतर येणारी एक आड एक संख्या आहे ही आहे 2, 2च्या नंतर एक आड येणारी संख्या आहे प्रश्नचिन्ह, प्रश्नचिन्हच्या नंतर येणारी संख्या आहे 4 आणि 4च्या नंतर येणारी संख्या आहे 5. आता 1च्या नंतर येणारी संख्या ही आहे 2, मग 2च्या एक आड एक येणारी संख्या ती आहे 5, 5च्या नंतर एक आड येणारी संख्या आहे 10, 10च्या नंतर एक आड एक संख्या येणारी आहे 17. आता या ठिकाणी एक आड एक येणाऱ्या ज्या काही संख्या आहेत आपण या ठिकाणी याचं थोडंसं काळजीपूर्वक निरीक्षण केलं तर 2 अधिक 3 तर या ठिकाणी येतात 5. आता 5मध्ये किती ॲड केल्यानंतर 10 येतात, तर 5मध्ये 5 ॲड केल्यानंतर 10 येतात. म्हणजे साहजिकच आपण या ठिकाणी एक आड एक येणाऱ्या संख्यांचा सहसंबंध पाहिला तर या ठिकाणी क्रमागत येणाऱ्या विषम संख्या आपल्याला या ठिकाणी ॲड केल्या दिसत आहेत. आता या ठिकाणी 10च्या नंतर याच्यामध्ये आपण किती ॲड करणार, तर आपण या ठिकाणी 5मध्ये 5 ॲड केले होते, मग 5 नंतर क्रमागत येणारी विषम संख्या आहे 7, तर आपण या ठिकाणी 7 ॲड करूयात. म्हणजे साहजिकच 10 अधिक 7 म्हणजे 17. म्हणजे या ठिकाणी हा जो काही संबंध लावला आहे तो बरोबर आहे. आता आपण या ठिकाणी संबंध जर बघितला तर या ठिकाणचा संबंध थोडा वेगळा आपल्याला दिसतोय. या ठिकाणी क्रमागत येणाऱ्या संख्यांचा क्रम असलेला आपल्या लक्षात येतोय. म्हणजे 1 एक आड येणारी आहे, नंतर 2, 2च्या नंतर आहे प्रश्नचिन्ह, त्यानंतर येणारी आहे 4 आणि नंतर आहे 5. म्हणजे सरळ सरळ आपण या ठिकाणी पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येतं की 1 1च्या एक आड येणारी आहे 2 आणि 2च्या नंतर एक आड येणारी इथं संख्या काहीही या ठिकाणी विचार करायचा कामच नाहीये. या ठिकाणी येणार आहे उत्तर 3. आता 3 हा उत्तराचा पर्याय क्रमांक किती आहे, तर 3 या उत्तराचा पर्याय क्रमांक देखील या ठिकाणी 3च आहे. म्हणजे उत्तरही आहे 3 आणि त्याचा पर्याय क्रमांकही आहे 3. विद्यार्थी मित्रांनो, आता पुढील संख्या मालिका आपण या ठिकाणी पाहूयात. आता या 9 क्रमांकाच्या संख्या मालिकेमध्ये असणारी संख्या जे अंक आहेत ते आपण या ठिकाणी बघूयात. 20, 9, 12, प्रश्नचिन्ह, 6, 5, 2, 3, 0 आणि 1. आता या ठिकाणी प्रश्नचिन्हाच्या जागी कुठला अंक येऊ शकतो, तर या ठिकाणी 4 पर्याय या ठिकाणी दिलेले आहेत. पर्याय क्रमांक 1 आहे 7, 2 आहे 8, 3 आहे 9 आणि 4 आहे 10. आता या ठिकाणी ह्या प्रश्नचिन्हाच्या जागी कुठली संख्या येऊ शकते, कुठला अंक येऊ शकतो या बाबत आपण थोडासा विचार या ठिकाणी करूयात. आता आपण एकाड एक संख्यांचाच या ठिकाणी आपण क्रम बघूयात. पहिली संख्या आहे ती आहे 20. 20 नंतर एकाड एक येणारी जी काही संख्या आहे ती आहे 12. 12 नंतर एकाड एक येणारी संख्या आहे ती आहे 6. 6 नंतर एकाड एक येणारी संख्या आहे 2 आणि 2च्या नंतर एकाड एक येणारी संख्या आहे ती आहे 0. म्हणजे तुम्ही या ठिकाणी बघू शकतात की 12, 20 आणि 12 याच्यामध्ये कितीचा फरक आहे, तर या ठिकाणी 8चा फरक तुमच्या लक्षात येतोय. 12 आणि 6 यांच्यामध्ये कितीचा फरक आहे, तर या ठिकाणी तुम्हाला 6चा फरक लक्षात येतोय. 12 वजा 6 म्हणजे 6. आता 6 आणि एक आड एक येणारी एक संख्या आहे 2, म्हणजे 6 आणि 2 यांच्यामध्ये कितीचा फरक लक्षात येतोय, तर तो आहे 4चा.
आणि 2च्या नंतर एक आड एक येणारी संख्या आहे 0, म्हणजे 2 आणि 0 याच्यामध्ये फरक आहे 2चा. म्हणजे बरोबर या संख्या मालिकेमध्ये एक आड एक येणाऱ्या संख्यांमध्ये क्रमागत जी काही समसंख्या आहे ती उतरत्या क्रमाने आलेली या ठिकाणी तुमच्या लक्षात येत आहे. आता त्यानंतर 20 नंतर असणारी जी संख्या आहे 9, तर 9च्या नंतर एक आड एक येणारी संख्या ही प्रश्नचिन्ह या ठिकाणी दाखवली आहे, त्याचं उत्तर आपल्याला काढायचं आहे. त्यानंतर प्रश्नचिन्हाच्या नंतर एक आड एक येणारी संख्या आहे 5, 5च्या नंतर एक आड एक येणारी संख्या आहे 3 आणि 3च्या नंतर एक आड एक येणारी संख्या आहे ती म्हणजे 1. आपण काळजीपूर्वक या संख्या मालिकेकडे लक्ष दिलं तर 9 प्रश्नचिन्ह, त्यानंतर आहे 5, नंतर आहे 3 आणि त्यानंतर आहे 1. म्हणजे या ठिकाणी एक आड एक येणारी जी संख्या आहे ती क्रमागत विषम संख्यांना उतरत्या क्रमाने येत आलेली तुमच्या लक्षात येत आहे. म्हणजे 9च्या नंतर असणारी, 9च्या नंतर उतरत्या क्रमाने येणारी जी काही विषम संख्या आहे ती आहे 7. म्हणजे 7च्या नंतर येणारी संख्या येऊ शकते विषम संख्या उतरत्या क्रमाने ती आहे 5, 5च्या नंतर उतरत्या क्रमाने येणारी विषम संख्या आहे 3 आणि 3च्या नंतर उतरत्या क्रमाने येणारी जी काही विषम संख्या आहे ती आहे 1. म्हणजे प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या आहे 7 आणि 7 हे उत्तर पर्याय क्रमांक किती आहे तर आपण या ठिकाणी बघू शकतो पर्याय क्रमांक 1, म्हणजे उत्तर आहे 7 आणि पर्याय क्रमांक आहे 1. विद्यार्थी मित्रांनो, पुढील संख्या मालिका आपण या ठिकाणी पाहूयात. पुढील संख्या मालिकेमध्ये असणाऱ्या ज्या काही संख्या आहेत त्या या पद्धतीने 336, 210, 120, प्रश्नचिन्ह, 24, 6 आणि 0. आता प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येऊ शकते तर या ठिकाणी दिलेले पर्याय आहेत. साहजिकच या पर्यायापैकीच एक संख्या ही प्रश्नचिन्हाच्या जागी येणार आहे. तर पर्याय काय आहे ते जाणून घेऊयात. पर्याय क्रमांक 1 आहे 30, 2 आहे 60, 3 आहे 65 आणि 4 आहे 70. आता या ठिकाणी या संख्या मालिकेचा संबंध, या संख्या मालिकेमध्ये असणाऱ्या संख्यांचा संबंध काय आहे तर आपण या ठिकाणी थोडंसं काळजीपूर्वक जर आपण पाहिलं तर या ठिकाणी कुठलीही संख्या ही तुम्हाला पूर्ण वर्ग या ठिकाणी दिसत नाहीये. परंतु आपण थोडासा जर विचार केला तर या सगळ्या संख्या आपल्याला घनसंख्यांच्या कुठेतरी जवळपास असल्याच्या लक्षात येत आहेत. मग आपण थोडासा विचार जर या ठिकाणी केला तर ह्या सगळ्या संख्या एकतर उतरत्या क्रमाने आलेल्या आहेत, म्हणजे घनसंख्यांचा जरी आपण संबंध पाहिला तर तो अशाच पद्धतीने उतरत्या क्रमाने येणार आहे. तर या ठिकाणी 1, 2, 3, 4, 5, 6, 7 म्हणजे 7 संख्या या ठिकाणी आहेत. म्हणजे या ठिकाणी साहजिकच 7 या संख्येचा आपण घन करून बघूयात.
7चा घन. तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की 7चा घन किती आहे, तर 7चा घन आहे 343. मग 343 आणि 336 यामध्ये कितीचा फरक आहे, तर 343 आणि 36 यामध्ये 7चा फरक आहे. म्हणजे साहजिकच 7चा घन वजा 7 अशा पद्धतीने जर आपण या ठिकाणी तर्क लावला तर त्याचं उत्तर बरोबर या ठिकाणी 336 येत आहे. आता 7च्या पेक्षा लहान असणारी संख्या कोणती आहे, तर ती आहे 6. म्हणजे 6चा घन वजा आपण 6 करून बघूयात. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की 6चा घन आहे 216. 216 वजा 6 जर आपण केले तर या ठिकाणी त्याचं उत्तर येतं 210. बरोबर आहे. या ठिकाणी आहे 6चा घन वजा 6 जर केले तर 210. आता 6पेक्षा लहान असणारी संख्या ती आहे 5. 5चा घन वजा 5 आपण या ठिकाणी करून बघूयात. 5चा घन तुम्हाला सर्वांना माहिती आहे, 5चा घन आहे 125 वजा 5 जर आपण या ठिकाणी केलं तर त्याचं उत्तर येतं 120. म्हणजे बरोबर आहे, या ठिकाणी उत्तर आलेलं आहे 120. आता त्यानंतर 5पेक्षा लहान असणारी संख्या ती आहे 4. 4चा घन वजा 4. आता 4चा घन किती आहे, तर 4चा घन आहे 64 आणि त्यामधून जर आपण 4 वजा केले तर त्याचं उत्तर येतं 60. म्हणजे प्रश्नचिन्हाच्या जागी किती उत्तर येऊ शकतं, तर 60 उत्तर येऊ शकतं. पण आत्ताच आपण कन्फर्म सांगू शकत नाहीये, कारण आपल्याला पुढची आपली संख्या मालिका पूर्ण करायची आहे. आता 4पेक्षा लहान असणारी संख्या ती आहे 3चा घन वजा 3 आपण करून बघूयात. 3चा घन येतो या ठिकाणी 27 वजा आपण 3 करून पाहिलेले आहे तर त्याचं उत्तर बरोबर आहे 24 या ठिकाणी आलेलं आहे. आता 3पेक्षा लहान असणारी संख्या आहे 2. 2चा घन वजा 2. 2चा घन या ठिकाणी किती येतो, 2चा घन आहे 8 वजा 2 जर आपण केले तर साहजिकच त्याचं उत्तर येतं 6. म्हणजे अशा पद्धतीने आपण सगळा जर क्रम या ठिकाणी करून पाहिला, आता साहजिकच या ठिकाणी 2पेक्षा लहान जी संख्या आहे ती आहे 1. 1चा घन वजा 1 जर आपण करून पाहिलं तर 1चा घन येतो 1 आणि मायनस 1 जर केलं तर उत्तर काय आहे 0. म्हणजे या क्रमाने जर आपण अशा पद्धतीची संख्या मालिका जर पूर्ण केलेली असेल तर आपण ह्या प्रश्नचिन्हाच्या जागी आपला उत्तर येणार आहे 60 आणि 60 हा पर्याय क्रमांक या ठिकाणी आहे. पर्याय क्रमांक आहे 2 आणि उत्तर आहे 60. विद्यार्थी मित्रांनो, पुढील संख्या मालिका आपण या ठिकाणी पाहूयात. या संख्या मालिकेमध्ये असणाऱ्या संख्या आहेत 27, 44, 61, 78, प्रश्नचिन्ह आणि 112. आता या प्रश्नचिन्हाच्या जागी कुठली संख्या येईल, तर साहजिकच दिलेले जे काही हे चार पर्याय आहेत या चारही पर्यायापैकी एक संख्या या प्रश्नचिन्हाच्या जागी येणार आहे. पर्याय आहेत तर पर्याय क्रमांक 1 आहे 89, 2 आहे 91, 3 आहे 93 आणि 4 आहे 95. आता ह्या प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या या ठिकाणी येईल त्याचा विचार आपण या ठिकाणी करूयात. तर सर्वप्रथम आपण दिलेल्या या संख्या मालिकेतील संख्यांपैकी काही संख्या पूर्णवर्ग आहेत का, घनसंख्या आहेत का, याचा विचार आपण या ठिकाणी थोडासा करूयात. तर आपल्याला या ठिकाणी पूर्णवर्ग संख्या किंवा घनसंख्या या ठिकाणी दिसत नाही आहेत. मग संख्या मालिकेमध्ये असणाऱ्या संख्यांमध्ये कितीचा फरक आहे आपण या ठिकाणी बघूयात. आता या ठिकाणी एकतर आपण पाहिल्यानंतर एक गोष्ट लक्षात येते की संख्या मालिकेतील ह्या संख्या ह्या आपल्याला चढत्या क्रमाने आहेत ही या ठिकाणी लक्षात येते. आता 44 आणि 27 म्हणजे आता ह्या प्रत्येक लगतच्या संख्या मालिकेमध्ये असणाऱ्या संख्यांमध्ये कितीचा फरक आहे आपण हे या ठिकाणी बघूयात. आता 44 आणि 27 यांच्यामध्ये कितीचा फरक आहे हे जर आपण पाहिलं, आपण रफमध्ये करून बघूयात की 44 वजा 27 जर आपण केलं तर या ठिकाणी आपल्याला फरक दिसून येतोय तो म्हणजे आहे 17चा. म्हणजे 44, 27 आणि 44 याच्यामध्ये आपल्याला 17चा फरक दिसतोय. आता 61 आणि 44मध्ये कितीचा फरक आहे ते आपण बघूयात की 61 वजा जर 44 आपण जर या ठिकाणी करून पाहिले तर तोही या ठिकाणी आपला फरक 17चाच दिसून येतोय. म्हणजे 44 आणि 61 यांच्यामध्ये सुद्धा फरक जो आहे तो 17चाच आहे. आता अशीच संख्या मालिका पुढे पण आहे का ते आपण पाहूयात. आता 61 आणि 78 यामध्ये कितीचा फरक आहे तो आपण पाहूयात. तर 78 वजा जर 61 आपण जर करून पाहिले तर ते सुद्धा या ठिकाणी 17च येत आहे. म्हणजे या ठिकाणी सुद्धा फरक 17चाच आहे. मग या ठिकाणी मग 78 आणि प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येणार आहे, तर आपण 78मध्ये आपण 17 ॲड करून बघूयात. तर 78मध्ये जर आपण या ठिकाणी 17 जर ॲड केले, मिळवले तर ते या ठिकाणी येतात 95. म्हणजे या ठिकाणी पर्याय क्रमांक 95 या ठिकाणी आहे. म्हणजे प्रश्नचिन्हाच्या जागी 95 हा पर्याय यायला हवा, परंतु आपण आपली मालिका पूर्ण करून बघूयात की 95 आणि 112 यांच्यामध्ये देखील 17चाच फरक आहे का तो आपण बघूयात. मग 112 वजा 95 आपण या ठिकाणी करून पाहिले तर त्याचंही उत्तर आपल्याला लक्षात येईल की तेही उत्तर या ठिकाणी 17 आलेलं आहे. म्हणजे आपण या ठिकाणी प्रत्येक या ठिकाणी लगतच्या संख्यांमध्ये 17चा फरक आहे हे आपल्या लक्षात येते. म्हणजे या संख्या मालिकेमध्ये असणाऱ्या संख्यांमध्ये क्रमाने या ठिकाणी 17चा फरक आहे. म्हणजे प्रश्नचिन्हाच्या जागी आलेली संख्या आहे 95 आणि 95 हा पर्याय क्रमांक आहे 4. म्हणजे उत्तर आहे 95 आणि पर्याय क्रमांक आहे 4. विद्यार्थी मित्रांनो, संख्या श्रेणी भागमधील आज आपण जी काही सर्व उदाहरणे पाहिली ती नक्कीच तुम्हाला समजली असणार आहे. जर समजली तर तुम्ही व्हिडिओला लाईक नक्की करा आणि या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला या ठिकाणी स्वाध्याय दिलेला आहे. जर आजच्या संख्या मालिकेतील सर्व उदाहरणे तुम्हाला समजली असेल तर नक्कीच दिलेला स्वाध्याय तुम्ही या ठिकाणी पूर्ण करायचा आहे. आणि या स्वाध्यायामध्ये सुद्धा तुम्हाला आज एक संख्या मालिका दिलेली आहे आणि त्या संख्या मालिकेमध्ये असणारे जे अंक आहेत ते आहेत 910, 821, 732, प्रश्नचिन्ह, 554 आणि 465. आता ह्या प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल तर या ठिकाणी पर्याय दिलेले आहेत. 643 हा पर्याय क्रमांक 1 आहे, पर्याय क्रमांक 2 आहे 633, तिसरा पर्याय आहे 543 आणि चौथा पर्याय आहे 343. तर आजच्या स्वाध्यायामध्ये तुम्हाला ही संख्या मालिका सोडवायची आहे आणि प्रश्नचिन्हाच्या जागी कुठला पर्याय येतो तर तोही तुम्ही आलेला जो काही तुमचा पर्याय क्रमांक आहे तो तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबूयात. नक्कीच तुम्हाला आजचा व्हिडिओ आणि या व्हिडिओमध्ये आपण घेतलेली संख्या श्रेणी भाग 2 मधील सर्व उदाहरणे समजली असणार आहेत याची मला खात्री आहे. नक्कीच आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. तोपर्यंत धन्यवाद.